काही खायला बिल आणले की काय? नमस्कार, आज आपण गावचा व्हिडिओ करणार आहोत, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा.
पियू.
हाय आद्या, कशी आहेस? हे आमच्या आद्या. आद्या, नाव सांग तुझं.
आद्या अनिकेत थले.
आद्या अनिकेत थळे. कितवीला आहेस तू?
मी आता सिनियर के जीला जाईल.
सिनियर के जीला जाईल. कशी झाली परीक्षा तुझी?
मस्त.
मस्त झाली. झाले बघ, आपण आल्याबरोबर ती बघ बसली बघ कशी.
स्वीटी खुश झाली बघ.
बन कालचं वेगळं वाटतं.
नाही रे, फ्रेश नाही.
हे स्वीटीला बंद आहे थोडा
तिला अर्धा दे. ते खाली ठेवतात स्वीटी.
ठेव.
स्वीटी सगळ्यांकडे बघतो.
हां, मग स्वीटी खाता बघ आता. स्वीटी मस्त वास घेते.
किती नाही खात.
स्वीटीला आवडलं नाही वाटते. खा स्वीटी खा. स्वीटीला फिश पाहिजे.
हा,
बकऱ्याला चरायला इकडे आपल्या इथे. हे तिथून माती आणतायत, रेती. आपल्याला आता चूल रेडी करायची आहे ना, त्याच्यासाठी चूल रेडी करूया रे. ही आपली चुलीसाठी जागा आणि त्याच्यावर ह्या आपल्या बकऱ्या आल्या तिकडे. तिला वाटलं, त्यांना वाटलं की खायला बिल आणले की काय. आपली चूल रेडी होत आहे. मागे एक वेट लावायला लागेल ना आपल्याला. हां बरोबर. माती नाही टाकलात? अशी माती टाकली ना की लाद्या तुटायची भीती नाही. बकरे खुश झाले.
मला पण करू दे व्हिडिओ. पियू. You. Sweet ये. यू.
आदमी खुश हो गया.
लाकडाची तयारी चालू आहे जोरदार. लाकडं आणली, सुकी सुकी लाकडंच मस्त. सार्थकला खायचे होते मासे. आता झाले संध्याकाळ, आता मासे मिळणार कुठे? मग हे गेले तळ्यावर आणि तळ्यावर आणले भरपूर सारे मासे. लाकडाची तयारी चालू आहे जोरदार. लाकडं आणली, सुकी सुकी लाकडंच मस्त. कातीला लावले मस्त अशी धार.
अंडा तू.
धार काढण्याचे निंजा टेक्निक, निंजा टेक्निक आले हो धार आहे बघा. हे बघा, आपले मस्त असे फिश तंदूर होत आहेत रेडी. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला ते नक्की मला कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.